नमस्कार, आपण पाटवडी बघितली, थापटवडी, पाटवडी. आता आपण त्याच पाटवडीचा रस्सा बघायचा आहे. हे आमचा कोकणी मसाला म्हणजे कांदा खोबरा असं भाजलं, चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजायचं. पहिला कांदा भाजायचा, खोबरा, आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी, लवंग, थोडंसं मसाला वेलची असं सगळं घ्यायचं. धणे, जिरं तेही त्याच्यातच भाजायचं किंवा वेगळं भाजून टाकायचं. हा झाला मसाला त्याचा. बघा, आपण त्या वड्या केल्या. आता समजा आज भाजी नाही आहे काय, तर म्हटलं चला आता याचं कालवण करूया. तेल घेतलं. आता कढई तापत ठेवली आहे. आपण त्या पाटवडीला फोडणी देऊया. छान रस्सा मस्त बनवूया. यात पण ना थोडं आपल्या ह्याच्यासारखं कोलंबीला कसं मेथीचं, मच्छीला मेथीची फोडणी, यालाही थोडी मेथीची फोडणी द्यायची. मेथी, जिरं, कढीपत्ता असं सगळं घालायचं. हवाय तर एक अर्धा कांदा पण फोडणीला घालू शकता. आणि आता आपला तिखट घालून मसाला घाल. हे बघा ना, मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर कुटली आहे अशी, ती फोडणीत घालते. आणि थोडं तिखट, मिरची किती घातली त्या अंदाजाने तिखट घाला. थोडा मसाला. असं आलं लसूण वगैरे असं ठेचायचं. जरा मिरचीचा, ओल्या मिरचीचा ठेचा ना ह्याच्यात छान वाटतं मिरची. आणि मग तिखट जरा कमी घालायचं. थोडं गरम मसाला घालायचा आणि हळद.
अर्धा चमचा घाला, जास्त नको. आपण गरम मसाला मसाल्यात घेतो, त्याच्या अंदाजानेच घाला. थोडी हळद घालायची. मसाला पण जास्त फ्राय करायला नको, कारण हे आपल्याला अगदी 2 माणसांसाठी मी बनवते, कारण मुलांना फ्रायच आवडतात. आणि टोमॅटो, आता टोमॅटो छान नरम व्हायला मीठ घालायचं. दिसतंय ना, आज कॅमेरा हातातच घेतलाय, काय करणार, खिडकीमुळे आपल्याला रंग नाही दिसत. मीठ घातलं, आपला टोमॅटो पण नरम होईल. किती घट्ट पातळ करणार आहात त्या हिशोबाने पाणी घालायचं. पाणी गरम घालायचं. छान असं टोमॅटो मऊ होऊ द्यायचं. चल, सगळं पडलंय, फक्त पाणी पडायचं आहे. आणि ह्या आपल्या वड्या सगळ्या साईडच्या वगैरे कापलेल्या मधल्या अशा वेड्या वाकड्या कापल्या जातात, त्याचा सगळ्याचा रस्सा बनवायचा, बाकी सगळ्या फ्राय करायच्या. छान जेवण. आता मी काय केलं, हे रश्श्यातले आणि नाश्त्याला ठेवले. आता आम्ही संध्याकाळी नाश्त्याला तळणार, त्याही मी तुम्हाला दाखवते. मस्त इमलीची चटणी म्हणा, सॉस म्हणा, छान खायच्या, छान होतात. जशा मी दाखवल्या तशा बनवून बघा, मस्त होतात. झालाय. आता ह्यात आपण गरम पाणी घालूया. आमच्याकडे ह्या वड्या ना अगदी सगळ्यांना खूप आवडतात. माझे भाऊ बहीण तर माझी मुलं पण नाश्त्याला तर फ्राय करायचं, सॉस काढायचं, खायचं जेवणाबरोबर. अशा वड्या बनवून ठेवल्या. सुनबाई कधी कधी ही भाजी खात नाही, ती नाही खात, आपलं कर डाळ भात, कर आमटी भात, काढ वड्या, तळ, तुझं तू काम भागव असं. म्हणून हा ऑप्शन छान आहे. आणि कोथिंबीरीच्या वेळेत तर कोथिंबीरची वडी, त्याच्यासाठी भरपूर कोथिंबीर असते, तेव्हा आपल्याला भरपूर कोथिंबीरचा सीझन पाहिजे.
आणि प्रत्येक वस्तू सीझन सीझनमध्ये छान मिळते किंवा छान लागते पण, मिळण्यापेक्षा छान लागते पण. झालाय आपला मसाला. आता घालूया गरम पाणी. थोडा पातळच ठेवायचा, कारण वड्या टाकल्यावरती ते थोडं त्याला घट्टपणा येतो. त्यामुळे आपण आता तो ठेचा केला ना, त्याचं पण थोडं पाणी घालूया. असं छान रस्सा बनवायचा है ना. पुन्हा थंड झाल्यावर पण तो घट्ट होतो. त्याला छान उकळी येऊ द्या. आपल्या नेहमीच्या दोन वस्तू टाकल्या की आपलं मस्त वडीचा रस्सा. हे बघा छान उकळी आली आहे. आता आपण थोडासा गूळ कोकम, यालाही एक उकळी येऊ द्या आणि मग आपली वडी टाकायची. एकदा उकळू द्या. हे बघा हे पण उकळलंय. आता वडी घालूया. सगळे मसाले, आलं लसूण, कोथिंबीर, मिरची कुटलेली, आपला कोकणी मसाला, असं सगळं आहे कांदा खोबऱ्याचा. आणि मग आता आपण ह्या सगळ्या वड्या सोडूया. आता हे टाकल्यानंतर आपण जास्त ढवळायचं नाही. हा मस्त वास सुटलाय, सुंदर अप्रतिम दिस लागणार आहे. करून बघा, पण तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला टेस्ट कळणार नाही आणि मग तुम्ही मला कमेंट केल्याशिवाय राहणार नाही. आपली रस्सावडी तयार.
ह्या एकदा आता पलटी मारल्या. अशा फ्राय पॅनवरती अलटी पलटी करायच्या की झाल्या फ्राय. त्यांना फ्राय व्हायला पण वेळ लागत नाही. चला मस्त इमलीची चटणी घ्या, नाहीतर सॉस घ्या आणि खायला बसूया. चला करून बघा, करून बघितल्याशिवाय कळणार नाही. करून बघा, मस्त होतात, छान होतात. ही आता इमलीची चटणी आहे, जी आपण पाणीपुरी वगैरे बरोबर खातो ना ती. नमस्कार.